नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण सध्या इयत्ता दहावी भाग एक यामधील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे बघत आहोत. त्यातला भा आता आपण एकसामायिक समीकरण सोडवण्याची आलेख पद्धत बघणार आहोत. म्हणजे आलेखाच्या साहाय्याने आपण ते समीकरण कसं सोडवणार हे हे बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी त्यांनी दोन उदाहरणं दिलेली आहेत बघा. एक्स अधिक वाय बरोबर चार, दोन एक्स वजा वाय बरोबर दोन या समीकरणाचे आलेख काढून त्यांचे निरीक्षण करू. मग आता हे बघा, इथं त्यांनी एक्स अधिक चार बरोबर एक्स अधिक वाय बरोबर चार सांगितले. म्हणजे आपल्याला काय करायचे आता या एक्स आणि वायच्या किमती शोधायच्या आहेत. मग आता एक्स बरोबर जर वजा एक घेतलं तर वाय किती मिळतो आपल्याला पाच, आणि त्याची क्रमित जोडी किती येते वजा एक पाच. आता हे उदाहरण कसं सोडवलं तर ते मी तुम्हाला थोडक्यात सोडवून दाखवते. आता हे बघा, इथे त्यांनी आपल्याला उदाहरण काय दिलेलं आहे, एक्स अधिक वाय बरोबर चार. आता एक्स बरोबर वजा एक घेतलं तर वजा एक अधिक वाय बरोबर चार हे असं उदाहरण आपण लिहिणार. एक्सची किंमत वजा एक. मग आता ही वजा एक जी आहे तर हे वाय काय आहेत ते डाव्या बाजूला हे असेच राहणार आणि उजव्या बाजूला जर जेव्हा हे वजा एक जातात तेव्हा ते काय होतात अधिक एक होतात, कारण वजाचं उजव्या बाजूला जाताना चिन्ह बदल होतं. मग वाय बरोबर किती येतात आपल्याला पाच. अशा प्रकारे हे पहिली क्रमित जोडी आपल्याला मिळालेली आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला ह्या पुढच्या तीन क्रमित जोड्या मिळवायच्या आहेत आणि आपण त्या मिळवलेल्या म्हणजे इथे पुस्तकात त्यांनी दाखवल्यात, तर ह्याच पद्धतीने ते त्या मिळवलेल्या आहेत. तर आता एक्स बरोबर चार असताना वाय बरोबर शून्य, एक बरोबर एक्स बरोबर एक असताना वाय बरोबर तीन आणि एक्स बरोबर सहा असताना वाय बरोबर वजा दोन, म्हणजे ह्या क्रमित जोड्या आपल्याला मिळाल्या. आता हे समीकरण दोन बघा काय आहे, दोन एक्स वजा वाय बरोबर दोन, म्हणून एक्स बरोबर शून्य असताना वाय बरोबर वजा दोन, एक्स बरोबर एक असताना वाय बरोबर शून्य, एक्स बरोबर तीन असताना वाय बरोबर चार आणि एक्स बरोबर वजा एक असताना वाय बरोबर वजा चार, अशा ह्या क्रमित जोड्या आपल्याला दोन समीकरणांच्या मिळालेल्या आहेत. तर आता आलेख कागदावरती यांचे बिंदू स्थापन करून आपल्याला त्या एक रेषीय समीकरण ते सोडवायचे, म्हणजे एका रेषेमध्ये हे बिंदू मांडायचे. तर आता हा आलेख कागद बघा, तुम्हाला दिसत असेल, याच्यावरती त्यांनी एक्स अक्ष आणि वाय अक्ष घेतलेला आहे. हा एक्स अक्ष घेतला आहे आडवा आणि उभा जो आहे तो काय आहे वाय अक्ष. आता यामध्ये बघा त्यांनी प्रमाण घेतलेलं आहे दोन्ही अक्षांवरती एक सेंटीमीटर बरोबर एक एकक. आता सुरुवातीला आपण काय करू, एक्स अधिक वाय बरोबर चार यांचे जे आपल्याला क्रमित जोड्या मिळालेल्या आहेत त्या आपण आधी इथे बिंदू त्याचे स्थापन करून घेऊ. मग आता एक्स अधिक चारचा पहिला बिंदू कुठला आहे वजा एक आणि पाच. आता वजा एक आणि पाच म्हणजे ही एक्स अक्षावरची बघा, हा एक्स अक्षावरचा वजा एक, एक्स निर्देश आणि एक्सची किंमत किती आहे वजा एक आणि वाय अक्षावरती किती आहे पाच, म्हणून अधिक पाच, म्हणून ही इथे येतं बघा, हे हा बिंदू इथे येतो आणि त्याचा निर्देशक हा आहे. मग आता दुसरी क्रमित जोडी काय आहे त्यांची चार शून्य, म्हणून इथे एक्स अक्षावरती चार आणि हा वाय अक्षावरचा शून्य, म्हणून इथे हे बघा ही क्रमित जोडी येते त्यांची आणि हा बिंदू या क्रमित जोडीचा आहे. मग आता तिसरे एक तीन येते. एक म्हणजे काय तर एक्स अक्षावरचा हा एक आणि वाय अक्षावरचा तीन, म्हणून इथं बघा हा बिंदू येतो आणि ही एक तीन ही त्याची क्रमित जोडी येते. आता यांची चौथी जोडी काय आहे सहा वजा दोन. सहा म्हणजे काय येतं तर ह्या एक्स अक्षावरचा हा सहा आणि वाय अक्षावरचा वजा दोन, म्हणून हे बघा इथे हे सहा वजा दोन. आणि मग आता हे चारही बिंदू एकरेषीय असल्यामुळे त्यांची एक रेषा आपण या बिंदूतून जाणारी मारून घेतली आणि ती कुठल्या समीकरणाची ते समीकरण इथे लिहून घेतलं, एक्स अधिक वाय बरोबर चार. अशा प्रकारे एका समीकरणाच्या जोड्या आपण लिहून घेतल्या, त्याची रेषा काढली. आता दुसऱ्या समीकरणाच्या बिंदू आपण स्थापन करून घेऊ. तर पहिला बिंदू आहे शून्य दोन, शून्य दोन शून्य वजा दोन. तर शून्य म्हणजे कुठला तर एक्स अक्षावरचा हा शून्य बघा इथे दिसतोय तुम्हाला, आणि वजा दोन कुठला वाय अक्षावरचा म्हणजे हा इथे हा इथे पॉईंट आला बघा त्याचा, आणि हे त्याचे क्रमित जोडे. त्यानंतर एक शून्य, एक शून्य म्हणजे काय येतं एक्स अक्षावरती एक आणि शून्य हा वाय अक्षावरचा, म्हणून हे इथं आलं बघा एक शून्य आणि हा क्रम त्यांचा बिंदू. तीन चार, आता तीन म्हणजे हा वाय अक्षावरचा तीन आणि एक्स सॉरी एक्स अक्षावरचा तीन आणि वाय अक्षावरचा चार, हा इथे दिसतोय बघा तुम्हाला बिंदू आणि त्याची ही क्रमित जोडी. आणि वजा एक वजा चार, वजा एक म्हणजे ही एक्स अक्षावरची वजा एक आणि वजा चार म्हणजे ही वाय अक्षावरची वजा चार, हा बिंदू इथे येतो बघा. अशा पद्धतीने ही बिंदू स्थापन झाल्यानंतर मघाशी जशी आपण या बिंदूतून जाणारी रेषा काढली तशीच ही एक रेषा आत्ता पण काढून घ्यायची आणि ते कुठल्या समीकरणाचे ते समीकरण लिहायचं, दोन एक्स वजा वाय बरोबर दोन. आता या दोन बिंदू या दोन रेषा ज्या बिंदूमध्ये एकमेकीला छेदतात, या बिंदू छेदतात बघा इथे ह्या, तर तो बिंदू कुठला आहे एक्स अक्षावरचा दोन आहे आणि वाय अक्षावरचा दोन आहे, म्हणून इथे त्यांची क्रमित जोडी काय येते दोन दोन, म्हणजेच या समीकरणाची उकल काय येते दोन दोन. आणि या अशा पद्धतीने आपण ही एकसामायिक समीकरणे आलेख पद्धतीने सोडवत असतो. तर आता ह्या समीकरणांचं आपल्याला इथे बघा तुम्हाला क-, कशा पद्धतीने समाधान करायचं वगैरे हे आलेख बिंदू ते तुम्हाला सगळं सांगितलं आहे, ते तुम्ही वाचून घेतलं की तुमच्या मी जे सांगितले ते लक्षात येईल. आणि या समीकरणांचं बघा आता जर आपल्याला पडताळा घ्यायचा असेल तर ही समीकरणं सोडवायची आणि या समीकरणांची जी एक्स आणि वायच्या किमती येतील त्याच म्हणजे हे दोन रेषा ज्या एकमेकीला छेदतात ते त्याची उकल आहे हे आपल्या लक्षात येतं. म्हणजे आता हे बघा ही सोडवायची म्हणजे कशी, तर ह्या पद्धतीने ही सोडवून घ्यायची उदाहरणं आणि त्याचं निरसन आपण करू शकतो. म्हणजे ही समीकरणे निरसन पद्धतीने सोडवून या उकलींचा पडताळा घेऊ. आणि एक्स अधिक वाय बरोबर चार समीकरण एक आणि एक्स दोन एक्स वजा वाय बरोबर दोन समीकरण दोन, म्हणून समीकरण एक आणि दोन यांची बेरीज केल्यावरती हा अधिक एक्स वजा वाय हे यांचा लोप होतो, अधिक वाय वजा वायचा लोप होतो, म्हणून एक्स अधिक दोन एक्स म्हणजे किती तीन एक्स आणि चार अधिक दोन म्हणजे सहा, म्हणून एक्स बरोबर दोन. आता या एक्स बरोबर दोनची किंमत काय करायची, समीकरण एकमध्ये ठेवू आणि एक्स अधिक वाय बरोबर चार म्हणून दोन अधिक वाय बरोबर चार आणि वाय बरोबर दोन, म्हणजे एक्स आणि दोन काय, एक्स आणि वाय काय मिळाले आपल्याला दोन दोन. म्हणजेच इथे बघा ही जे आपल्याला दोन दोन मिळाले की नाही, ह्या दोन रेषा एकमेकींना या बिंदूमध्ये छेदल्या ती. तर अशा पद्धतीने आपण जे मगाशी उदाहरणं सोडवली त्याच पद्धतीने हे ही समीकरणं सोडवून याचा आपण पडताळा घेतला की आपण जे आलेखावरती उदाहरण सोडवले ते बरोबर आहे का. तर विद्यार्थी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हे आजचा व्हिडिओ समजला असेल. समजला नसेल तर पुन्हा एकदा बघा, पुन्हा एकदा समजून घ्यायचा प्रयत्न करा आणि यावरची उदाहरणं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.